श्री स्वामी समर्थ. अमावस्येचे सर्वसामान्य स्त्री पुरुषांना माहीत नसलेले पंचवीस अद्भुत व विशेष तोडगे. एक. अमावस्येच्या रात्री शिवलिंगावर कडुलिंबाचा रस अर्पण करावा. महत्त्व: कडुलिंब आरोग्यवर्धक आहे आणि अमावस्येच्या दिवशी नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव दूर करण्यासाठी प्रभावी मानला जातो. फायदा: या उपायाने नकारात्मक शक्ती आणि वाईट नजर दूर होते, तसेच आरोग्य संपन्न जीवन मिळते. दोन. पिंपळाच्या झाडाखाली शिव उपासना करावी. महत्त्व: पिंपळ हे विष्णू आणि शिव यांचे निवासस्थान मानले जाते. अमावस्येला येथे पूजन केल्याने पितर तृप्त होतात. फायदे: पितृदोष शांती, आर्थिक अडथळे दूर होणे, सुख शांती वाढते. तीन. कच्चे दूध शिवलिंगावर अर्पण करावे. महत्त्व: दूध हे शुद्धतेचे प्रतीक असून ते शिवशंकराला प्रिय आहे. फायदे: मानसिक शांती मिळते, जीवनातील तणाव दूर होतो आणि इच्छित फल प्राप्त होते. चार. अमावस्येच्या रात्री शिव पंचाक्षरी मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. महत्त्व: ओम नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा जप करणे शक्तिशाली मानले जाते. फायदे: मन शांत राहते, इच्छित फलप्राप्ती होते आणि आरोग्य चांगले राहते. पाच. बेलपत्रावर ओम नमः शिवाय लिहून शिवलिंगावर अर्पण करावे. महत्त्व: बेलपत्र हे भगवान शंकराला अतिप्रिय आहे आणि ते अर्पण केल्याने मनोकामना पूर्ण होते. फायदे: शिवकृपा प्राप्त होते, मनशांती मिळते आणि जीवनात स्थिरता येते. सहा. शंकराच्या पिंडीवर तिळाने अभिषेक करावा. महत्त्व: तीळ हे पवित्र समजले जातात आणि पितरांना शांती मिळते. फायदे: पितृदोष निवारण, घरात आनंद आणि समृद्धी येते. सात. नदीत किंवा तलावात काळ्या तिळांचे दान करावे. महत्त्व: तिळांचे दान पितरांना प्रसन्न करण्यासाठी प्रभावी उपाय आहे. फायदे: कर्जमुक्ती, आरोग्य सुधारणा आणि नकारात्मक शक्ती दूर होतात. आठ. शिवलिंगावर मध अर्पण करावं. महत्त्व: मध हे प्रसन्नता आणि मृदुतेचे प्रतीक आहे. फायदे: दाम्पत्य जीवनातील तणाव कमी होतो आणि आरोग्य सुधारते. नऊ. भस्म धारण करावे. महत्त्व: भस्म म्हणजे शिवाचे स्वरूप आहे आणि ते आध्यात्मिक ऊर्जा वाढवते. फायदे: आध्यात्मिक आत्मविश्वास वाढतो, संकट दूर होतात आणि मनशांती मिळते. दहा.
नंदीच्या कानात आपली मनोकामना सांगावी. महत्त्व: नंदी हा भगवान शंकराचा प्रिय वाहन आहे आणि त्याला सांगितलेल्या गोष्टी थेट भगवान शंकरापर्यंत पोचतात. फायदे: इच्छित फलप्राप्ती होते, जीवनात सकारात्मकता येते. अशाच पद्धतीने पुढील पंधरा उपाय सविस्तर दिले आहेत. यामध्ये विविध अभिषेक, जप, पूजन, दान, यंत्रपूजा आणि विशेष तांत्रिक उपाय असतील. अकरा. पांढऱ्या फुलांनी शिवलिंगाची पूजा करावी. महत्त्व: पांढऱ्या फुलांना शुद्धतेचे आणि शांततेचे प्रतीक मानले जाते. फायदे: घरगुती तणाव दूर होतो, मानसिक शांती मिळते आणि वाद टाळता येतात. बारा. काळ्या तिळांनी जलाभिषेक करावा. महत्त्व: काळे तीळ पितृशांती आणि कर्मबंधन तोडण्यासाठी महत्त्वाचे मानले जातात. फायदे: पितृदोष दूर होतो, आर्थिक अडचणी कमी होतात आणि सौख्य वाढते. तेरा. शंकराला पंचामृत अभिषेक करावा. महत्त्व: पंचामृत म्हणजे दूध, दही, तूप, मध आणि साखर यांचा संयोग असून तो अत्यंत पवित्र मानला जातो. फायदे: शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारते, सौभाग्य वाढते आणि घरात शांती नांदते. चौदा. अमावस्येच्या रात्री तांदूळ आणि गूळ दान करावे. महत्त्व: तांदूळ आणि गूळ यांचे दान दैवी कृपा मिळवण्यासाठी उपयोगी आहे. फायदे: आर्थिक समस्या दूर होतात, धनलाभ होतो आणि ग्रहदोष शांती होते. पंधरा. काळ्या कुत्र्याला दूध आणि रोटी द्यावी. महत्त्व: काळा कुत्रा शिव आणि भैरव यांचे वाहन मानले जाते. फायदे: राहू आणि शनिदोष कमी होतो, वाईट शक्तींपासून बचाव होतो. सोळा. रात्री झाडाखाली दीप प्रज्वलित करावा. महत्त्व: अमावस्येच्या रात्री प्रकाश म्हणजे सकारात्मक ऊर्जा आणि अंधकारावर विजय. फायदे: घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते, सौभाग्य वाढते आणि आत्मशक्ती विकसित होते. सतरा. गंगाजलाने शिवलिंग अभिषेक करावा. महत्त्व: गंगाजल पवित्र असून त्याने स्नान केल्याने व्रत पूजा फलदायी होते. फायदे: पापनाश होतो, आत्मिक शुद्धी होते आणि जीवनात शुभता येते. अठरा. महामृत्युंजय मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. महत्त्व: हा मंत्र भगवान शंकराच्या शक्तीला जागृत करून रोग, मृत्यू आणि संकटांपासून संरक्षण करतो. फायदे: आरोग्य सुधारते, आजार बरे होतात आणि दीर्घ आयुष्य होते. एकोणीस. नारळ पाण्याने शिवलिंग अभिषेक करावा. महत्त्व: नारळ हे शुभ फळ आहे आणि ते शंकराला अर्पण केल्याने इच्छित फलप्राप्ती होते. फायदे: आर्थिक संकट दूर होतात, व्यापार वृद्धी होते आणि शांती मिळते. वीस. जलतुलसी आणि गुलाबपत्राने पूजन करावे. महत्त्व: जलतुलसी आणि गुलाब भगवान शंकराला प्रिय असून त्यांचा सुगंध वातावरण शुद्ध करतो. फायदे: दाम्पत्य जीवन सुधारते, प्रेम आणि विश्वास वाढतो. एकवीस. अमावस्येच्या रात्री ओम रुद्राय नमः मंत्राचा जप करावा. महत्त्व: हा मंत्र रुद्र स्वरूपातील शंकराची कृपा प्राप्त करण्यासाठी उपयुक्त आहे. फायदे: शत्रूंच्या त्रासापासून संरक्षण मिळते, आत्मबल वाढते. बावीस. घरात रुद्राक्ष धारण करावा आणि जप करावा. महत्त्व: रुद्राक्ष भगवान शिवाचा प्रतीक असून ते परिधान केल्याने ऊर्जा आणि आत्मशक्ती वाढते. फायदे: मानसिक स्थैर्य, आत्मविश्वास वाढतो आणि संकटांवर विजय मिळतो. तेवीस. तांब्याच्या भांड्यात जल ठेवून अमावस्येच्या रात्री शिवलिंगावर अर्पण करावे. महत्त्व: तांब्याचे पाणी सकारात्मक ऊर्जा वाढवते आणि शुद्धता निर्माण करते. फायदे: रोगप्रतिकारक शक्ती वाढते, ग्रहांची शांती होते. चोवीस. भैरव मंदिरात काळी उडीद आणि काळे कपडे दान करावे. महत्त्व: काळी उडीद आणि काळे कपडे शनिदेव आणि भैरवनाथाशी संबंध आहे. फायदे: शनिदोष दूर होतो, अपयश टळते आणि नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. पंचवीस. अमावस्येच्या रात्री शिवलिंगावर चंदनाचा लेप लावावा. महत्त्व: चंदन भगवान शंकराला प्रिय असून ते शांतीचे प्रतीक आहे. फायदे: मनशांती मिळते, तणाव दूर होतो आणि जीवनात स्थिरता येते. निष्कर्ष: हे सर्व तोडगे अत्यंत प्रभावी असून अमावस्येच्या रात्री शिव उपासना केल्याने जीवनातील अनेक अडचणी दूर होतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच कमेंट्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.